नमस्कार, मी Amit Ramteke. सध्या देशामध्ये 18व्या लोकसभेकरता निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. गेल्या 19 तारखेला हा निवडणुकीचा पहिला टप्पा आटपलेला आहे आणि आता येत्या 26 तारखेला निवडणुकीचा दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. आणि अशातच पहिल्या टप्प्यातील ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बऱ्याच मतदारसंघामध्ये आपल्या रॅल्या घेतल्या आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून द्या याकरता आव्हानसुद्धा केलं. परंतु असे असूनसुद्धा ना सोशल मीडिया आणि मीडियामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सभांना पाहिजे तेवढं महत्त्व देण्यात आले नाही किंवा त्याकडे एक प्रकारे दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला म्हणता येईल. आणि अशातच मग नरेंद्र मोदी यांना पहिल्या टप्प्यातील ज्या निवडणुका झाल्या, पहिल्या टप्प्यातील जे मतदान झाले, त्या मतदानामध्ये कदाचित त्यांना आपल्या उमेदवारांचा पराभव होतोय अशा प्रकारची एक माहिती किंवा इनपुट त्यांना मिळाली असावी आणि त्यामधूनच त्यांनी फ्रस्ट्रेट होऊन एक प्रकारे दलित मुस्लिम आणि हिंदू मुस्लिम अजेंडा कशा प्रकारे ह्या निवडणुकीमध्ये राबवता येईल आणि हिंदू मुस्लिम याचं ध्रुवीकरण होऊन आपल्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये निवडून येतील याकरता कॉन्ट्रोवर्शियल एक प्रकारचे वक्तव्य देणं सुरू केलं. आणि त्याचाच एक भाग म्हणून 21 तारखेला राजस्थान येथे त्यांनी मुस्लिमांच्या संदर्भामध्ये एक वक्तव्य केलं, ज्यामधून ते एक प्रकारे त्यांच्या निवडणुकीमधील आतापर्यंत भाषणांचा प्रभाव हा मतदारांवरती झाला नाही आणि हिंदू मुस्लिम केल्याशिवाय आपण ही जी 18वी लोकसभेची जी निवडणूक आहे ही जिंकू शकणार नाही, अशा पद्धतीच्या मानसिकतेमधून त्यांनी एक प्रकारे हे वक्तव्य केल्याचे जाणवत होते. नरेंद्र मोदी यांनी जे वक्तव्य केलं आहे ते असे की आधी जेव्हा काँग्रेस सरकार होते तेव्हा त्यांनी सांगितले होते की देशाच्या संपत्तीवर पहिला हक्क हा मुस्लिमांचा आहे. अशा प्रकारचं वक्तव्य हे काँग्रेसने त्यांची सरकार जेव्हा होती 10 वर्षाची, 2004 ते 2014 या कालखंडामध्ये काँग्रेसने देशाच्या संपत्तीवर आधी हक्क हा मुस्लिमांचा आहे अशा प्रकारचे वक्तव्य नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या प्रचारसभेमध्ये राजस्थानमध्ये केलं. आता समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की देशाच्या संपत्तीवर हा जो अधिकार आहे हा प्रत्येक नागरिकांचा समान अधिकार आहे. भारतातील जी काही भौगोलिक संपत्ती आहे, जी काही खनिज संपत्ती आहे, तर भारताच्या प्रत्येक नागरिकांचा इक्वल वाटा या संपत्तीवरती आहे. कोणालाही म्हणजे आपण हिंदू आहोत किंवा आपण दलित आहोत किंवा आपण मुस्लिम आहोत म्हणून त्याला विशेष असा त्या संपत्तीमध्ये वाटा मिळणार नाही, ही संविधानाने अधोरेखित केलेली गोष्ट आहे. आणि असे असतानाही नरेंद्र मोदी यांनी मनमोहन सिंग यांचं उदाहरण देऊन, त्यांचं नाव घेऊन एक प्रकारे हा जो निवडणूक आहे, ही जी निवडणूक आहे, ही धार्मिक ध्रुवीकरणाच्या आधारावरती लढवण्याचे संकेत दिले. बरं, नरेंद्र मोदी यांना धार्मिक ध्रुवीकरण करण्याची गरज का भासली असावी? तर असाच जर आपण कर्नाटकच्या निवडणुकांकडे एक लक्ष घातलं तर कर्नाटकच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ज्यावेळी नरेंद्र मोदी यांना आपण आपल्या पार्टीचा हा कर्नाटकमध्ये पराभव होतो अशा पद्धतीचा ज्यावेळेस इनपुट आले, फीडबॅक आले, त्यावेळेस त्यांनी कर्नाटक निवडणुकीमध्ये सुद्धा बजरंगबली यांचा वापर करून आपण निवडणूक जिंकू अशा पद्धतीचे वक्तव्य केले होते. परंतु झालं नेमकं उलटं आणि बजरंग बलीसुद्धा नरेंद्र मोदी यांना त्यावेळी कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये काम आत आले नाही. बजरंग बली यांच्या संदर्भात वक्तव्य देऊनसुद्धा भारतीय जनता पार्टी ही कर्नाटकमध्ये निवडणूक हारली. मग आत्ता पर्यंतच्या जो पहिल्या टप्प्यातील नरेंद्र मोदींच्या सभा झाल्या, त्या सभांमध्ये अशा प्रकारे काय झालं की त्यांच्या लक्षात आलं असावं की आपल्याला हिंदू मुस्लिम ह्याच पिचवरती आपण निवडणूक जिंकू शकतो, हेच आपली मुख्य अजेंडा आहे. कारण गेल्या 10 वर्षापासून जर भारतीय जनता पार्टीची सत्ता असेल तर भारतीय जनता पार्टीने गेल्या 10 वर्षामध्ये नागरिकांसाठी काय केलं आहे, भारतीयातील नागरिकांसाठी त्यांनी कोणकोणत्या प्रकारच्या योजना राबवल्या, कोणती पॉलिसी राबवली आणि त्या पॉलिसीचा फायदा हा नागरिकांना कशा प्रकारे झाला हे सांगण्याऐवजी मनमोहन सिंग किंवा त्यांच्या अगोदरची जे काँग्रेस सरकार होती त्या सरकारमध्ये त्यांनी काय पॉलिसी राबवण्याचा प्रयत्न केला हे सांगून एक प्रकारे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण मनमोहन सिंग यांनी सुद्धा मुस्लिमांना विशेष असा वाटा संपत्तीमध्ये देण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही किंवा तसे घडून आल्याचं आपल्याला आतापर्यंत दिसून आले नाही. मग आपण निव्वळ हिंदू आणि मुस्लिम या नावावरतीच फक्त निवडणुकीमध्ये मतदान करणार आहोत का, की आपल्या ज्या प्राथमिक गरजा आहेत, ज्या गरजांमुळे जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर बघितलं तर तुमच्या मुलीला जर तिच्या शिक्षणानुसार, शिक्षणाच्या दर्जानुसार जर तिला रोजगार मिळत नसेल, तुमच्या मुलाला जर त्याच्या शिक्षणाच्या दर्जानुसार रोजगार मिळत नसेल, तुमच्या बहीण भावाला जर त्याच्या शिक्षणाच्या दर्जानुसार रोजगार मिळत नसेल, तुमच्या लहान मुलांना किंवा बहीण भावाला जर देणार आत्ता होऊ घातलेले जे शिक्षण आहे ते जर महाग झालं असेल, कारण तुम्ही कोणत्याही आत्ता जर एक ट्रेंड बघितलं तर जिल्हा परिषदच्या शाळेंच्या ऐवजी आपण सामान्य पालकसुद्धा हा इंग्रजी शाळांकडे जात असल्याचं आपल्याला दिसून येईल.
आणि जर असे असेल तर त्यांची फीस किती काय प्रमाणामध्ये आहे? आपण जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये का बरं मुलांना आपला शिक्षण घेण्यासाठी पाठवत नाही? कारण आपल्याला स्वतःला वाटते की जिल्हा परिषदच्या शाळांचा जो दर्जा आहे तो घसरलेला आहे आणि तो जर दर्जा घसरलेला असेल तर या सरकारने 10 वर्षाच्या कालामध्ये सरकारी शाळांचा दर्जा वाढवण्याकरता किंवा तेथे क्वालिटी एज्युकेशन मिळण्याकरता कोणत्या पॉलिसीज राबवल्या हे नरेंद्र मोदी सांगण्यापेक्षा हिंदू मुस्लिम करण्यामध्ये व्यस्त असल्याचे आपल्याला दिसून येते. दुसरीकडे जर आपण बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांना भारतामध्ये चांगल्या दर्जाची एक एज्युकेशन संस्था, एक युनिव्हर्सिटीसुद्धा या देशामध्ये उघडता आली नाही. ज्या जिओ फाउंडेशनला यांनी 1000 करोड रुपये हे 2014च्या निवडणुकी जिंकल्यानंतर दिले होते, ती युनिव्हर्सिटी कुठं होती हे सुद्धा सांगता येत नाही. नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक खासदाराला 2014मध्ये जिंकल्याच्या नंतर एक गाव दत्तक घ्यायला सांगितले होते. त्या दत्तक गावांचं काय झालं, ते कुठपर्यंत वाढले हे सुद्धा नरेंद्र मोदी आपल्या भाषणामध्ये सांगत नाही आहेत. दुसरीकडे त्यांनी 100 स्मार्ट सिटी निर्माण करण्याचा जो घोषणा केली होती ते ह्या 10 वर्षामध्ये किती स्मार्ट सिटीज या देशामध्ये निर्माण झाल्या हे सुद्धा नरेंद्र मोदी आपल्या भाषणामध्ये न सांगता केवळ आणि केवळ फक्त हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मांच्या मतदारांमध्ये धार्मिक ध्रुवीकरण करून आपण निवडणुका कशा पद्धतीनं जिंकू आणि आपण सत्तेमध्ये कसे कायम राहू या जर आधारावरती ते जर निवडणूक लढत असतील आणि आपणही त्याच आधारावरती जर मतदान करत असू तर आपण मतदार म्हणून खरोखरच कितपत शिकलेलो आहोत हा सुद्धा आपल्याला विचार करण्याची गोष्ट आहे. किती दिवस आपण फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम या राजकारणाचा आधार घेऊन आपण मतदान करणार आहोत हे सुद्धा आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नरेंद्र मोदी हे कितीही नरेंद्र मोदी यांच्या विषयी म्हणजे संपूर्ण आदर असूनही जर नरेंद्र मोदी यांना आपण केलेले कामं हे लोकांमध्ये सांगता येत नसतील आणि फक्त हे धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी लोकांमध्ये एक प्रकारे तणावाचं वातावरण कशा पद्धतीने निर्माण होईल या अशा प्रकारचे जर वक्तव्य करत असतील तर हे देशाच्या पंतप्रधानाचे 10 वर्षातील अपयश आपल्याला मानावं लागेल. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर खरोखरच तुम्हाला असं वाटत असेल की देशाच्या पंतप्रधानांनी चांगले काम केलं आहे तर आपण नरेंद्र मोदी यांना मत द्यायला काहीच हरकत नसावी. परंतु जर तुम्हाला वाटत असेल की नरेंद्र मोदी यांनी कोणत्याही प्रकारचे आपल्या आयुष्यामध्ये विशेष असं फरक पडेल, आपल्या आयुष्य हे जर उंचावण्यासाठी त्यांनी कोणत्याही प्रकारचे पॉलिसी निर्माण केली नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला साहजिकच नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये सुद्धा मत करू शकता. मत देणं हे तुमचा अधिकार आहे, परंतु फक्त आपण हिंदू की मुस्लिम हा आधार घेऊन मत करू नये अशी आपल्याला विनंती आहे. दुसरी गोष्ट, ह्या पहिल्या टप्प्यातील जे निवडणुका मतदान झाले त्यामध्ये भारतीय जनता पार्टी च्या जे उमेदवार आहेत ते निवडून येऊ शकत नाही अशा प्रकारचा अंदाज कदाचित नरेंद्र मोदी यांना आला असावा आणि त्याच अनुषंगाने ते अशा प्रकारचे वक्तव्य करत असावेत असं मला वाटते. आपल्याला काय वाटते की खरोखरच भारतीय जनता पार्टीची जे उमेदवार आहेत ते आपल्या मतदारसंघामधनं निवडून येत आहेत किंवा नाही? तुमच्या मतदारसंघामधनं कोणत्या पक्षाचा उमेदवार हा निवडून येण्याची शक्यता आहे हे आपण मला माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर आतापर्यंत तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.